हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करीत आहे. तर उद्या आहे बैलपोळा. तर बैलपोळ्यासाठी मी बनवत आहे मातीचे बैल, कारण मातीच्या बैलांचा मान असतो म्हणतात. माझ्याकडे विकतचे सुद्धा बैल आहेत, पण या बैलाचा मान असतो असं सांगितलं, तर मग त्याच्यामुळे बनवत आहे मी. मी हा पण बैल बनवलेला आहे, पण काही केल्या काही जमतच नाही. तर कसा आहे <laughs> हे इथे हे जोडून दाखवते. ते शेपटी बनवलेली आहेत, पाय बनवलेले आहेत, इथं खांदा बनवलेला आहे, दोन शिंग बनवलेले आहेत, हे कान बनवलेले आहेत, हे डोळे बनवलेले आहेत आणि हे पाय. तर असा हा लहान मोठा बनलेला आहे बैल. तर अजून एक बनवते आहे मी बैल. तर तुमच्या इकडे सुद्धा बनवतात का बैल? तर आमच्या इकडे असे बनवतात हे बैल. तर असे पाय बनवायचे. आता हा जरा छोटाच बनवते, कारण त्या बैलालाच बनवायला मला दहा पंधरा मिनटं गेलेली. मी कधी बनवलेलेच नाही, आम्ही विकतच आणत असतो. माझ्या लग्नामधले बैल आहे, लग्नामध्ये आंधण आलेल्या बैलगाडीमधले बैल आहेत, त्याचीच मी पूजा करत असते. पण इथे ऐकलं एक दोन बायांचं की करायची म्हणून असे मातीचे बैल. तर असे मी ह्या हा बैल आता छोटाच बनवणार आहे, कारण मोठा बनवायला लय परेशानी होऊन जाते. तर असे बनवलेले आहेत याचे मी चार पाय. तुम्ही सुद्धा बनवले आहेत का मातीचे बैल? ते कसे बनलेले आहे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता आज कान बनवून झालेले आहेत. हे कान बनवलेले आहेत, दिसतात की नाही काय माहीत, मी जवळून दाखवते. कान बनलेले आहेत. तर मग आता आपण बनवून घेऊ डोळे. तर थोडासा चिखल घ्यायचा आणि छोटे छोटे असे डोळे बनवायचे. याच्यावर कोणी कोणी ज्वारीसुद्धा चिकटवत असते, पण मी नाही चिकटवणार, कारण माझे हात भरलेले आहेत आणि ज्वारी डब्यामध्ये ठेवलेली आहे. तर मी नाही चिकटवत आता ज्वारी. <laughs> बैल बैल काही एवढे व्यवस्थित जमले नाही, कारण फर्स्ट टाईम बनवत आहे मी बैल. मिस्टरांना दाखवले तर त्यांना हसूच येणार आहे बैल पाहून. जाऊ द्या, चला, प्रयत्न करणं काम असतं, प्रयत्न केल्याच्या नंतरच सगळं जमून जातं. तर मग आता असं जमवलेलं आहे मी बैल.
तुम्ही सुद्धा मातीचे बनव बनवलेले आहेत का बैल? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी बनवलेले बैल कसे बनलेले आहे? एक लहान मोठा बनलेला आहे, एक मोठा बनलेला आहे, एक लहान मोठा बनलेला आहे. तर असा बनवलेला आहे मी आता बैल. काही मलाच मलाच माहीत आहे की बैल चांगले बनलेले नाही, पण तुम्हाला काय विचारणार मी <laughs> बैल, पण तरीसुद्धा सांगा की मी बनवलेले बैल तुम्हाला कसे वाटले. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न करणं आपलं काम आहे. त्या लोकांच्यासारखे एवढे खास तर आपल्याला बैल जमणारच नाही. केला छोटासा प्रयत्न. तर काही बाकी तर नाही बाकी. मला असं वाटते मी अगोदर बनवलेला बैल छान बनला होता. रे खांदा बनवायचाच बाकी आहे अजून. आता थोडासा चिखल घेऊन इकडे मागे खांदा बनवायचा. हा बनवलेला आहे मी खांदा. आता बनलेले आहेत बघा हे असे बैलाचे चार पाय. तर आता अजून माझा एवढाच बैल बनवून झालेला आहे. तर याच्यानंतर आता याचा एक भाग म्हणजे मागचा भाग आणि एक भाग समोरचा. तर याला थोडासा चिखल घेऊन छोटीशी शेपटी बनवायची आहे. आता बनवते शेपटी. तर शेपटी अशी म्हणजे एक भाग समोरचा ठेवून देते. तर शेपटी अशी इथे चिकटून एका साईडला म्हणजे शेप माती कडक झाल्याच्या नंतर शेपटी पडून जाते. तर त्याच्यामुळे शेपटी अशी एका साईडनं चिटकून द्यायची. तर हे बनवलेली आहे शेपटी. <laughs> तर आता बनवायचे आहे शिंगे. आता एक शिंग झालेला आहे तयार.
कधी काही केलंच नाही तर कसं काय येणार, पण करून पाहायचं असतं. कारण की ज जमताना जमून जाईल. आज केलं, आज चांगलं नाही आलं, अजून दुसऱ्या वेळेस चांगलं येऊन जाईल. असं आपण म्हणलं आपल्याला जमतच नाही, जमणारच नाही, तर कधी काही येणार नाही आपल्याला. तर हे बनवलेले आहेत दोन शिंगे. शिंग खूप मोठे मोठे झालेले. आता कसंही हो. आता इथं बनवायचे आहे दोन कान. आता कान बनवून घेऊ आपण. मला काही फारसं जमत नाही, पण तुम्हाला जमत असेल तर सांगा काय चुकलं, कसं चुकलं, पण मी करून पाहत आहे की कारण मातीच्या बैलाचाच पूजा करायला मान असतो. तर आता बनवायचे आहे डोळे. तर डोळे बनवून घेते आता. तर फायनली आपले बैल बनवून झालेले आहे. तर असा आहे बैलाचा फायनल लूक. तर कसा झालेला आहे बैल, तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा थोडा लहान बनलेला आहे, डोळे खूप मोठे मोठे झालेले आहे, जाऊ द्या त्याला जास्त दिसेल. आणि हा मोठा बनलेला आहे, याचे पण डोळे छान झालेले आहे. तर असा बनवलेला आहे मी बैल, हा सुद्धा बनवलेला आहे. तर कमेंट करून नक्की सांगा की मी बनवलेले पोळ्यासाठी पूजा करायला तुम्हाला बैल कसे वाटले. तुम्ही पण बनवलेले आहेत का असे बैल, मला नक्की सांगा. मी बनवलेल्या मातीचा बैलांचा लुक तुम्हाला कसा वाटला, कसे बनले? चांगले तर बनलेच नाही मला माहीत आहे, पण तुम्ही कसे बनले ते नक्की कमेंट करून मला सांगा. तुम्ही पण बनवले आहेत का बैल, ते पण मला सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की बैल कसे बनलेले आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून पोळ्याच्या, बैल पोळ्याच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर मग असं आहे, उद्या करून घेऊया या बैलांची पूजा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.